एक लाख रुपयामध्ये दिव्यांग प्रमाणपत्र मिळवून सरकारी नोकरी शिक्षक म्हणून करत असणारे या राज्यामध्ये अडीच हजारपेक्षा अधिक शिक्षक सापडलेले आहेत. नंदुरबार जिल्हा परिषदमध्ये शिक्षण विभागात असे अनेक बोगस दिव्यांग प्रमाणपत्रधारक शिक्षक आहेत, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा अशी मागणी यापूर्वीसुद्धा आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय सी ओ नंदुरबार यांच्याकडे केली होती. परंतु तत्कालीन सी ओ यांनी न्यायालयाचा आदेश पुढे दाखवून त्यांच्यावरती कारवाई तात्पुरती थांबवली होती. हे जे बोगस दिव्यांग प्रमाणपत्रधारक शिक्षक आहेत, हे आपल्यावरची कारवाई टाळण्यासाठी न्यायालयात जातात आणि कारवाई होऊ म्हणून होऊ नये म्हणून कुठेतरी स्थगिती आणतात आणि ते स्थगितीचं पत्र पुढे ठेवून आपल्यावरची कारवाई ते तात्पुरती थांबवतात. ते न्यायालयात जरी जात असले तरी त्यांचे जे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र आहे ते खरं ठरूच शकत नाही. खरोखर ॲक्च्युली जर यांना जर आपण बघितलं तर हे जे बनावट प्रमाणपत्रधारक शिक्षक आहेत हे अगदी तंदुरुस्त धडधाकट दिसतात. कुठल्याच प्रकारचं शारीरिक अपंगत्व यांच्यामध्ये दिसून येत नाही. इतर शिक्षकांसारखेच हे तंदुरुस्त दिसतात, म्हणून कुठेतरी यांच्यावरती शंका येते. यांनी बनावट प्रमाणपत्राच्या आधारे शासनाची ही नोकरी मिळवून व शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन शासनाची फसवणूक केलेली आहे. म्हणून अशा शिक्षकांवरती कायदेशीर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. या सर्व शिक्षकांच्या प्रमाणपत्राची तपासणी जे जे रुग्णालय मुंबई येथे पुनर्तपासणी करण्यात यावी अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी केलेली आहे. हे दोषी आढळल्यावरती यांना तात्काळ सेवेतून बडतर्फ करा व यांच्यावरती गुन्हे दाखल करा अशी मागणी आम्ही माननीय सी ओ जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेकडून केलेली आहे. बोगस हटाव, नंदुरबार जिल्हा बचाव.